राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही साधारण सात ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि या ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यातील बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. अशी शक्यता का सुरू झालेली आहे तर राज्याचे जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी तीन ऑक्टोबर रोजी पत्रकारांशी बोलताना असं सांगितलंय की राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे लवकरच घेणार आहेत. कदाचित पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये हा निर्णय घेतला जाईल आणि त्यामुळे आता अटकळ अशी बांधली जाते की राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी मदत ही देण्यासाठी पुढे येणार आहे आणि शेतकऱ्यांना मदत ही करणार आहे.
पुन्हा बैठक या संदर्भामध्ये आहे. एक दोन दिवसामध्येच आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी दोन तीन दिवसामध्ये मोठा निर्णय करतील. शेतकऱ्यांच्या पदरात आम्हाला निश्चित टाकायचं आहे. शेतकरी खूप अडचणीत आहे. मला वाटतं पन्नास शंभर वर्षात शेतकरी अडचणीत नसेल तेवढा या सात आठ जिल्ह्यामध्ये, नऊ जिल्ह्यामध्ये शेतकरी हा अडचणीत सापडलेला आहे आणि निश्चित एक मोठी पॉलिसी त्या संदर्भामध्ये येतील. मदतीच्या संदर्भामध्ये एक मोठा निर्णय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी निश्चित करतील.
मंत्री महाजन यांच्या या स्टेटमेंटमुळे, या विधानामुळे आज दिवसभर एक चर्चा आपल्याला पाहायला मिळते की माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की शेतकऱ्यांना तातडीनं मदत आता पुढच्या दोन दिवसात मिळणार आहे.